सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथील ज्योती रवींद्र चिंचोळे यांच्या जगदंबा किराणा स्टोअर्स या दुकानात दुपारी एक वाजताच्या सुमारास दोन अनोळखी इसम त्यांच्याकडील विना क्रमांकाची लाल काळ्या रंगाची बजाज पल्सर कंपनीची मोटारसायकलवरून आले असता त्यांनी ज्योती रवींद्र चिंचोळे यांचा गळा धरून तिच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दीड तोळ्याचे मणी मंगळसूत्र व सोन्याच्या दोन पाळ्या असलेले पूर्ण सोन्याची साखळीत बनवलेले असे मिनी मंगळसूत्र तोडून त्याचा साथीदार मोटारसायकलवरून बसून पळून जात असताना सदर महिलेने त्याला कॉलर धरून ओढण्याचा प्रयत्न केले असता सदर इसमाने त्या महिलेला जोराने धक्का दिल्याने सदर महिला जमिनीवर पडल्यामुळे सदरचे दोन्ही भामटे हे कोपरगावच्या दिशेने पळून जाण्यात यशस्वी ठरले. याबाबत सदर महिलेने या दोन अनोळखी इसमांविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद केली असून सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन करत आहे. आमदार रोहित पवार यांचा चोभेवाडी येथे जनसंवाद दौरा गुरुवारी संपन्न झाला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी पीक विम्याचे पैसे मिळाले नाही अशी तक्रार केली. यावेळी आमदार रोहित पवार म्हणाले, पीक विम्याचे पैसे मिळविण्यासाठी आपण विधानसभेत आवाज उठवला, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. उर्वरित पैशांसाठी विमा कंपनी बरोबर बोलून प्रश्न मार्गी लावू. चेन्नई सुरत हा नियोजित महामार्ग अरणगाव व नानज येथून जात आहे. तेथील जागेचे पंचनामे तसेच शेतीतील फळबाग जाणार असल्याने पंचनामे करावे अशी मागणी केली असता आमदार रोहित पवार यांनी उपविभागीय अधिकारी यांना फोन लावून पंचनामे करण्याबाबत सांगितले. शेवगाव तहसील कार्यालयामध्ये प्रवीण शंकर खोमणे यांचे मार्केट कमिटीचे गाळे वाटप जागेची योग्य ती चौकशी होण्यासाठी प्राणांकित उपोषण सुरू केले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती येथील खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था चालू असून त्या जागेची योग्य ती चौकशी करून तत्काळ इतरत्र हलवण्यात यावी व एकाच कुटुंबाला एकापेक्षा जास्त गाळे दिले त्याचे गाळे रद्द करण्यात यावे अशा मागणीसाठी प्रवीण शंकर खोमणे यांचे प्राणांतिक उपोषण एकवीस जूनपासून सुरू आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव यांनी बेकायदेशीर वाटलेल्या जागेसंदर्भ जागेची चौकशी होण्याबाबत त्यांनी नेवासा तालुक्यातील मारुतरावजी घुले शिक्षण संस्था यांचे जे संचालित जिजामाता औद्योगिक प्रशिक्षण केंद्र यांना गेल्या अनेक वर्षापासून जागा दिलेली, ती जागा कशी दिली, काय दिली हे त्यांनाच माहीत. त्या जागेचे वास्तविक पाहता त्यांनी त्या जा शाळेत जे प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी त्यांच्याकडून चाळीस ते पन्नास हजार रुपये डोनेशन घेतलं जातं. मग यांनी इतरत्र कुठंतरी हलवावी ही संस्था. त्यानंतर एकापेक्षा जास्त जागा दिली, ज्यांना गाळे दिलेली त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
शेवगाव तालुक्यातील सालवडगाव येथे अंगणवाडी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आखेगाव सरपंच यांच्या मिळालेल्या मानधनातून शंकर काटे यांनी अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन लहानग्या मुलांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. दप्तर, पाटी, पेन्सिल, पेन, वही देऊन बालवयात शिक्षणाची गोडी लागावी यासाठी हा उपक्रम त्यांनी हाती घेतला. या प्रसंगी सालवड गावचे सरपंच अण्णासाहेब रुईकर, राजेंद्र आवटी, योगेश वीर आणि अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी आखेगाव सरपंचपती शंकरराव काटे. आज या ठिकाणी सालडगावमध्ये अंगणवाडी शाळेसाठी जे मी मुलांना दप्तर दिलेलं आहे, तर ते सरपंच यांच्या मानधनातून ते पैसे सत्कारणी लागाव, चांगल्या कामासाठी उपयोगात यावं या हेतूने, या उद्देशाने मी सालवडगाव शाळेतील अंगणवाडीच्या मुलांना त्यातले काही पैसे खर्च करून त्यांना दप्तर, पाटी, पेन्सिल आणि कंपास अशा काही शालेय वस्तू घेऊन मी त्या शाळेच्या हेडमास्टरना विनंती करून त्यांची परवानगी घेऊन मी या शाळेसाठी हा मानधनातला जो थोडाफार खर्च आहे तो या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल मी या सालवडगावकरांनी मला शाळेच्या मॅडमने मला परवानगी दिली, त्याबद्दल मी पूर्ण सालवडगाव ग्रामस्थांचे, सरपंचाचे आणि शाळेतील मॅडमचे आभार मानतो.
गोमांस वाहतूक व विक्रीच्या संशयावरून मारहाण करणाऱ्या आरोपीविरुद्ध मॉब लिंचिंग व खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी राजीव फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांकडे केली आहे. तसेच गोमांस विक्रीबद्दल खोटा गुन्हा रद्द करण्याची मागणीही करण्यात आली आहे. या प्रकरणी राजीव फाउंडेशनने पाथर्डी पोलीस ठाण्यात निवेदने दिली. आरोप्यांचा शोध घेण्यात येऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी पोलीस निरीक्षकांकडे केली आहे. अब्बास सय्यद यांच्या कपाळावर काठीने मारून रक्तबंबाळ करीत त्याच्यावर गोमांसाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून तो रद्द करावा. मारहाण करणाऱ्या अनिकेत पोटफोडे व रणजित कंठाळे याच्यासह सात ते आठ जणांविरुद्ध मॉब लिंचिंग व खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. याबाबत दखल न घेतल्यास पोलिसांच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यानुसार भाव मिळावा तसेच कांद्याचा दरही दैनंदिन मार्केटनुसार बदलत असताना त्याप्रमाणे भाववाढ मिळण्याची मागणी माजी खासदार लोखंडे यांनी माजी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात माजी खासदार लोखंडे यांनी म्हटले आहे की जिल्ह्यातील कांदा उत्पादकांसाठी नाफेड आणि एन सी सी एफ अंतर्गत कांदा खरेदी करण्यात येते, परंतु नगर जिल्ह्यातील कांदा उत्पादक आणि नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यात भावात दुजाभाव होत असून नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नाशिकप्रमाणे भाव देण्याची मागणी यावेळी लोखंडे यांनी केंद्रीय मंत्री जोशी यांच्याकडे केली आहे. घरासमोर ओट्यावर खेळणाऱ्या साडेचार वर्षाच्या चिमुकल्या मुलाच्या अंगावर झेप घेत त्याला जबड्यात पकडून धूम ठोकण्याच्या तयारीत असलेल्या बिबट्याने मुलासह नागरिकांचा आरडाओरडा ऐकून पलायन केले. दरम्यान या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झाला आहे. विपुल चैतन सूर्यवंशी असे त्याचे नाव आहे. उपचारासाठी त्याला ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. बिबट्याचा हा जीवघेणी थरार तालुक्यातील निमगाव टेंभी येथे गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडला, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी लोंढे यांनी दिली आहे. पोहता येत नसल्याने व पाण्याचा अंदाज न आल्याने तरुणाचा भंडारदरा धरणातील पाण्यात बुडून मृत्यू झाला. सद्दाम शमीम शेख असे तरुणाचे नाव आहे. ही घटना शनिवारी दुपारी घडली. याबाबत राजूर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शिर्डी येथून शनिवारी सकाळी शेख व त्याचे अन्य पाच मित्र भंडारदरा येथे फिरण्यासाठी आले होते. फिरत असताना सकाळी साडे दहा वाजताच्या सुमारास मृतलेखाच्या बाजूला धरणावर हे तरुण आले. या सहांपैकी तीन जण आंघोळी करण्यासाठी पाण्यात उतरले. या ठिकाणी असलेल्या पाण्याचा अंदाज त्या तरुणाला आला नाही. त्यात शेख याचा पाय घसरला आणि तो पाण्यात बुडाला. पोहता येत नसल्याने शेख याचा मृत्यू झाला. संगमनेर शहरातील भराडी वस्ती परिसरात तिघा जणांनी एकाला बेदम मारहाण करून त्याची दुचाकी जाळली. या थरार प्रकरणी तिघांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक कैलास लष्करे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. करजगाव हद्दीत प्रवरा नदीपात्रातील शासकीय वाळू डेपोला ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. शासकीय नियमांची पायमल्ली करीत प्रवरा पात्रातील वाळू डेपो सुरू असल्याने ग्रामस्थांनी डेपो बंद केला. दरम्यान आमदार प्राजक्ता तनपुरे यांनीही डेपोस्थळी भेट देत ग्रामस्थांच्या भावना जाणून घेत वाळू उपसा बंद करण्याच्या सूचना महसूल प्रशासनाला केल्या. शासकीय नियमांची पायमल्ली करीत वाळू डेपो नव्हे तर वाळू तस्करांसाठी शासनमान्य डेपो सुरू केला का, असा सवालही उपस्थित करण्यात आला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.